चला तर आता बनवते मी एकदम साधी, सोपी आणि पटकन होणारी खिचडी. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, कुकर गरम करायचा. कुकरमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक कट केलेला कांदा घालायचा आणि छान व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचा. आता मी कांदा कट करण्यासाठी ते आपण ॲमेझॉनवर वगैरे मी खूप बघितलं होतं ते चॉपर, तर ते घेतले मी. आता आमच्या इथं घराच्या समोरच मॉल आहे, तिथून आणले. ते पण तुम्हाला आता दाखवेन मी एखाद्या दिवशी. आणि आता मी आज काय केलं ब्लॉगला, माझ्याकडं असं मी ब्लॉग काय असं शूटच केलं नव्हतं, रेसिपी होती. चला म्हणलं आता मस्त अशी खिचडीची किंवा खिचडीची रेसिपी दाखवूया. पुलाव नाही, खिचडीच आहे, साधी सिंपल आपली. नंतर कांदा छान व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचा. भरपूर असे अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि टोमॅटो घालायचा. आता तेल आम्ही थोडं कमीच खातो, त्यामुळे तेल खूपच कमी दिसते. नंतर हळद घालायचं आणि जे कोणता आपल्याला वाटतोय तो मसाला घालायचा. कुकर हा खूपच मोठा असा उंच आहे, त्यामुळे आतमध्ये काय चाललंय ते काहीच दिसत नाही. त्यामुळे मी त्याला असा थोडासा साईडला घेऊन बघत होते मसाले व्यवस्थित भाजलेत का वगैरे. आणि इथं बटाटा वगैरे पण घालू शकता, पण मग बटाटा वगैरे आवडत नाही मला, स जास्त बटाटा वगैरे कोण खात नाही, त्यामुळे मी काय बटाटा वगैरे काय घातला नाही. आणि इथं काय झालं, मी व्हिडिओ बहुतेक चालू करायचे विसरूनच गेले होते, कारण मी तांदूळ टाकलेला, पण असं मला वाटलं की मी व्हिडिओ काढलाय, पण तांदूळ टाकलेला व्हिडिओ दिसलाच नाही. त्यामुळे मस्त असे दोन तीन पाण्यानं धुतलेला तांदूळ, तर तांदूळ आहे चांदतारा आणि मुगाची डाळ, हे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं, मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. नंतर अंदाजानेच पाणी घालायचं. आता कुकर जे कोण रोज लावतं त्यांना कुकरमध्ये किती पाणी पाहिजे ह्याचा अंदाज चांगलाच आलेला असतो, त्यामुळं असा अंदाजे फक्त बघितलं तरी समजते की हा बाबा एवढं पाणी बसवते. नंतर मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि एकदम साधी सोपी आपली खिचडी आहे तर अगदी दोन मिनटाच्या आत तयार होते. आता दोन शिट्ट्या द्यायच्या, गॅस बंद करायचा आणि एक दहा पंधरा मिनटं तसंच झाकण ठेवायचं. मग काय आपली एकदम साधी सोपी संध्याकाळच्या वेळेस असं लाईट जेवण खायला सगळ्यांनाच छान वाटतं. चला तर या पटकन सगळे तुम्ही जेवण करा आणि खिचडी कशी वाटते नक्की सांगा. चला तर बाय.